कशेडी बोगद्याच्या दोन्ही बाजूंनी आता मार्चच्या पहिल्या आठवड्यात वाहतूक सुरू होणार आहे. मुंबई गोवा महामार्ग हा दोन राज्यांना जोडणारा महत्त्वाचा महामार्ग असून चाकरमान्यांच्या दळणवळणाच्या दृष्टीने तो अत्यंत महत्त्वाचा आहे. महामार्गाचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे यासाठी केंद्रीय मंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बारकाईने लक्ष ठेवून आहेत. 2010 मध्ये सुरू झालेल्या या महामार्ग प्रकल्पाला अपेक्षित गती काही मिळाली नाही, ही खंत त्यांनी व्यक्त केली आहे. महामार्गाच्या कामात अडथळे आले, मात्र मे अखेरपर्यंत महामार्गाचे बहुतांश काम पूर्ण होईल. तसेच ज्या ठिकाणी काम रखडणार आहे तिथे सर्व्हिस रोड व्यवस्थित करून दिले जातील, जेणेकरून नागरिकांना त्रास होणार नाही याची पूर्ण काळजी घेतली जाईल. 20 फेब्रुवारी रोजी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी महामार्गाच्या पाहणी दौऱ्यात कशेडी बोगद्याची पाहणी केली. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी महामार्ग पूर्णत्वास येण्यास प्राधान्य देण्यात येत असल्याचं स्पष्टपणे सांगितलंय.
जी कोकणातली बरीचशी म्हणण्यापेक्षा 99% जी लोक मुंबईला आहेत नोकरीसाठी, व्यवसायासाठी किंवा स्थायिक तिकडे झाले, त्यांच्या येण्या जाण्याच्या दृष्टीनं, दळणवळणाच्या दृष्टीनं हा मुंबई गोवा हायवे लवकर कार्यान्वित झाला पाहिजे. यासाठी नितीनजी गडकरी साहेब पहिल्यापासून प्रयत्नशील आहेत. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस पण या विषयामध्ये फार बारकाईनं लक्ष ठेवून आहेत की लवकर हा सगळा प्रकल्प जो आहे हा पूर्ण झाला पाहिजे. नक्कीच सगळ्यांना थोडी खंत आहे की 2010 मध्ये सुरू झालेलं हे सगळं जे काम आहे हे म्हणावं तेवढ्या गतीनं झालं नाही, ही वस्तुस्थिती आहे. सगळ्यांनी प्रयत्न केले, अनेक अडचणी आल्या, परवानग्या असतील, काही ठिकाणी लिटिगेशन असतील, काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर किंवा एजन्सी चुकीच्या आल्या, काहींनी कामं सोडली, काहींची कामं काढून घेतली सरकारनं काम करा, असे बरेच गोष्टी येत घेतल्या. थोडंफार परत इकडचं सगळं निसर्गाची एकंदर परिस्थिती, डोंगराळ भाग, पावसाचा भाग, त्यामुळं कामं पण जरा रखडत रखडत गेली. तर आज जे काय आम्ही आढावा घेतला, नॅशनल हायवेची पण लोकं होती, त्यांनी आता हे दिलंय की मे एंडपर्यंत बऱ्यापैकी नॅशनल हायवेकडचे जे काही हे असेल ते पूर्णत्वाला जाणार आहे.